नाही, आज कलेक्टर साहेबांकडे एक आढावा बैठक मी घेतली आणि त्याच्यामध्ये आपले जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यात धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा या तिन्ही मतदारसंघातील जे काही विविध प्रश्न आहेत, तर त्या संदर्भामध्ये ही मिटिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये महानगरपालिकेचे अंतर्गत जे काही प्रश्न आहेत, मग ते धुळे शहराला पिण्याचं जे पाणी आहे ते 8 दिवसांनी येतं. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला तो जो पिरियड आहे तो कसा कमी करता येईल, साधारणतः एक दिवसाआड किंवा रोज पाणी, पिण्याचं पाणी कसं मिळेल या संदर्भात देखील त्या ठिकाणी मी चर्चा केली. त्याचप्रमाणे इंदोर मनमाड रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये जे काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधी आपल्याला ते पूर्ण म्हणजे सुरू करता येईल त्या संदर्भामध्ये पण चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात जागा अधिग्रहण करणं हे सध्या चालू आहे आणि प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेला आहे. आणि त्या संदर्भात जे काही फायनान्स केंद्रामध्ये जे काही निधीच्या संदर्भामध्ये प्रश्न आहे तर तो देखील सांगितला, तर त्याचा पाठपुरावा मी निश्चित करणार आहे. त्याचप्रमाणे सुलवाडे जामठळ पडोशी उपसा जलसिंचन योजना जी आहे तर तो पण विषय चर्चा त्या विषयाबद्दल पण चर्चा घेतली. तर ते देखील काम जे आहे ते राज्य शासनाकडे पाठपुरावा चालू आहे आणि सन्मान्य आमदार महोदय आणि मी देखील त्याच्यामध्ये लक्ष घालेल आणि लवकरात लवकर ही योजना ही सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आणि त्या विविध अडचणीच्या संदर्भामध्ये विषय तो एक झाला. त्याचप्रमाणे मुंबई दिल्ली औद्योगिक कॉरिडॉर, नरडाणा MIDCचं संदर्भामध्ये विस्तारीकरण, जागा अधिग्रहण करणे या संदर्भामध्ये चर्चा झाली. तर त्याच्या संदर्भात शासनाकडे, केंद्र शासनाकडे निधीचा संदर्भात प्रस्ताव पाठवलेला आहे. तर त्यासाठी मी निश्चितपणे पाठपुरावा करणार आहे. त्याचप्रमाणे धुळे शहरातले विविध प्रश्न आहे, रस्ते नूतनीकरण असतील, ड्रेनेजचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, भूमिगत गटारी, नदी स्वच्छता, घाट स्वच्छ, आपलं शहर स्वच्छता, अतिक्रमणच्या संदर्भामध्ये तर सन्माननीय आयुक्त महोदय त्या ठिकाणी आल्या होत्या आणि हे सर्व प्रश्नांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की मी निश्चितपणे याच्यात लक्ष घालते आणि अजून काही प्रश्न असतील शहराचे तर महानगरपालिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी मिटिंग दुष्काळ सदृश परिस्थितीचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा होणारे किती गावं आहेत आणि ते उपाययोजना, त्याचप्रमाणे कायमस्वरूपी टँकरमुक्त गाव करण्याच्या संदर्भामध्ये उपाययोजना, रस्त्यांच्या संदर्भामध्ये ग्रामीण भागात चालू असलेल्या रस्त्यांची कामं, रस्त्यांच्या ते दुरुस्ती, प्रलंबित कामं आणि नियोजित कामे करण्याच्या संदर्भात PWD अधिकाऱ्यांची त्याच्यात माहिती दिलेली आहे. ज्या काही आदिवासी वस्ती आहेत, दलित वस्ती आहेत, त्या ठिकाणी जे काही नवीन प्रकल्प राबविण्याचा जो विषय आहे त्याचा देखील आढावा घेतला. त्याच्यात शबरी योजना जी आहे त्या माध्यमातून जे काही घरकुलं हे आदिवासी एरियामध्ये बांधण्यात येतात तर त्याची पण चर्चा झाली. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे जे काही सर्टिफिकेट्स आहेत ते आदिवासी लोकांकडे ते नसतात आणि ते सर्टिफिकेट सर्वप्रथम मिळून द्यावे लागतील आणि मग त्याचा लाभ त्यांना घेता येईल अशी चर्चा झाली.
जिल्ह्यातल्या मध्यम प्रकल्पांमध्ये फक्त 10 ते 12% पाणी साठा आहे. अजूनही पाणी साठा जो आहे कॅचमेंट एरियामध्ये पाऊस पडत नाही. जिल्ह्यातील 99%पेक्षा जास्त धरणं कोरडी आहेत. अशा परिस्थितीत भविष्यात जर टंचाईची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला काही आढावा घेतला आहे का किंवा नव्याने काही उपाययोजना करावी लागतील तसं?
नाही, त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि त्यांनी असं सांगितलं की 4 टँकर त्या ठिकाणी चालू आहेत आणि जो काही पाऊस पडलेला आहे आतापर्यंत तर त्यानुसार म्हणजे तो जरी सफिशियंट नसला तरी निश्चितपणे या पावसाळ्यामध्ये पाऊस पडेल आणि धरणांची परिस्थिती जर सुधारली तर आपल्याला हे टँकर्स आपल्याला जे द्यावे लागतात तर ते निश्चितपणे बंद होतील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.